उत्सव धन्य धन्य जगी ठाव, धन्य धन्य जगी ठाव, धन्य धन्य जगी ठाव, धन्य धन्य जगी ठाव. होतो नामाचा उत्सव, होतो नामाचा उत्सव, होतो नामाचा उत्सव, नामाचा उत्सव, धन्य धन्य जगी ठाव, धन्य धन्य जगी ठाव, धन्य धन्य जगी ठाव, धन्य धन्य जगी.
धन्य धन्य जगी ठाव होतो नामाचा उत्सव. कारण का हा नामाचा उत्सव आहे, लक्षात ठेवा. आणि तुकोबाराय सांगतात की म्हणते जो नामाचा उत्सव काय करतो, नाम घेतो त्याला तुकोबाराय धन्यता देतात. एकदा नाही, धन्य धन्य जगी ठाव, दोनदा त्या धन्यता दिली तुकोबारायने. कारण का धन्यता तुकोबाराय सांगतो, लक्षात ठेवा. ज्यावेळेस पंढरपुरामध्ये दामाजी पंत होते आणि दामाजी पंत असताना त्या दामाजी पंताने काय झालं, त्या टायमाला एक नॅचरल संकट घडलं. काय घडलं, दुष्काळ पडला, पाणी प्यायला नाही. आणि ब्राह्मणाची देवता आणि ब्राह्मणाची देवता काय चालली लक्षात, पती पत्नी रस्त्याने चालले होते आणि त्यांना तहान लागली. आणि तहान लागल्यानंतर म्हणजे वारकऱ्याचं घर दिसते. वारकऱ्याचं घर कशाने ओळखायचं? बोलत चला बरं, बोलत चला. वारकऱ्याचं घर कशाने ओळखायचं? नाणे. हा, वा वा वा. कारण का ज्याच्या घरावर तो काय आहे, भगवा झेंडा आहे आणि परत झेंड्यावर कोण आहे? महाराज तुम्ही नाही ताना देव. हा, झेंड्यावर कोण राहतं? माऊलीची ओवी आहे. ध्वजावरी वन्यरू मूर्तिमंद शंकरू स्वार्थी शंग धरू अर्जुनाशी. कारण का ध्वज हे हनुमंतरायाचं प्रतीक आहे. कारण त्या टायमाला का झालं, दामाजी पंताच्या घरावर झेंडा दिसला म्हणजे वारकऱ्याचं घर आहे, पाणी प्यायला हरकत नाही. आणि महाराज तिथं गेले, म्हणले जय हरी जय हरी, पाणी मिळेल का? म्हणजे या ना आतमध्ये. बसायला आसन टाकलं महाराज. झाली संताची आसने, झाली संताची आसने,
झाली संताची आसने, झाली संताची आसने,
पूजा करे काय वाचा मने
पूजा करी काया वाचा मने.
झाली संताची आसने, झाली संताची आसने, झाली संताची आसने, झाली संताची आसने.
झाली संताची आसने, झाली संताची आसने, झाली संताची आसने, झाली संताची आसने.
हो, आणि बसायला अंथरून टाकला महाराज. गुळ आणून दिला माझ्यासारखा चालू आहे तसा गुळ आणून दिला, तांब्यावर पाणी दिलं. आणि पाणी दिल्यानंतर आणि म्हणले वारकऱ्याच्या घरी दोन घास खाऊन जा. आणि ताट वाढून आले महाराज, ताट जेवायला बसले. आणि जे बामणाच्या मातोश्री होत्या त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. म्हणले तेव्हा दामाजी पंतांनी हात जोडले, स्वयंपाक व्यवस्थित झाला नाही, शूद्राच्या घरचं आवडत नाही. नाही महाराज नाही, चार दिवस झालं मुलं उपाशी आहे, त्यांना खायलाच काय नाही, त्यांना पण घेऊन जा. जेवण झालं महाराज, दोन गटुडे केले, दोघांच्या डोक्यावर दिले. आणि रस्त्याने जाताना तुम्ही आम्ही विचारलं कुठून आणलं, दामाजी पंतासारखा अन्नदाता जगात नाही. सगळ्या पंढरपुरामध्ये काय झाले महाराज, हो आपा उठली आणि लैनी लागल्या आणि जेवढं घरात होत तेवढं वाटून टाकलं. आणि पत्नीने विचारलं, कुणाच्या, दामाजी पंताच्या पत्नीने विचारलं, मालक आपण काय खायचं? नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा,
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा,
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा,
नको खेद करू कोणाच्या गोष्टी.
पती लक्ष्मीचा जाण परिसे.
भक्ती लक्ष्मीचा जाणता, भक्ती लक्ष्मीचा जाणता.
हो, कुण्या म्हणल्या गोष्टीचा खेद करू नको, मी बिदरच्या बादशाकडे नोकरीला आहे आणि त्या अन्नधान्याचे जे गोडाऊन आहे ह्याच्या चाव्या माझ्याकडे आहेत. आणि दामाजी पंताने ती गोडाऊन फोडले, भांडार फोडलं, फोडिले भांडार धन्याचा तो माल,
दिले भंडार धनाचा गोपाल,
फोडिले भांडार धन्याचा तो माल,
दिले भंडार धनाचा
मी तो हा माल पारवाहे.
तो हा
हो, भांडार फोडलं, सगळं भांडार, काही ठेवलं नाही महाराज. आणि ही गोष्ट बिदरच्या बादशाला कळाली आणि बिदरच्या बादशाने सांगितलं म्हणजे दामाजी पंताला बेड्या ठोका, बेड्या.
आणि दामाजी पंताच्या हातामध्ये बेड्या आल्या महाराज, बेड्या गेल्या. आणि दामाजी पंताला बिदरला घेऊन चालले होते. आणि बिदरला जात असताना दामाजी पंताने हात जोडले एकदा एकदा म्हणजे आज काय आहे? कुठली एकादशी आहे? देवशयनी एकादशी आहे. फक्त त्यांचं दर्शन घेऊ द्या, दर्शन घेऊ. छोड देव जान देव भगवान के पास. आणि भगवंताचं दर्शन घेतलं महाराज. आणि दर्शन घेऊन त्याला वडीत आणलं. कुठं? महाद्वारामध्ये आणलं. परत त्या भगवंताला पाहिलं. कन्या सासुर जाये हो,
सासुराची दारी
मागे परत पाये, मागे परत पाये हो, कैसे वाटे माझ्या देवा हो, कैसे वाटे माझ्या देवा
मागे पर वाटे माझ्या
हो. आणि दामाजी पंताला बिदर मध्ये आणलं महाराज. तिकडे काय झालं? हो, भगवंत जेवत होते, आईसाहेब वाढत होते. भगवंतानी ताट बाजूला ढकललं. म्हणजे झालं काय? म्हणजे पोटात गडबड झाली. कारण आणि त्यावेळेस गडबड झाली सांगितल्यानंतर आई साहेबाच्या अंगावर दागिने काढून घेतले, सत्यभामाच्या अंगावर दागिने काढून घेतले. भगवंतानी काय केलं? आपलं बदलून टाकलं महाराज, धोतर घातलं, बाराबंदी घातली, डोक्याला फेटा बांधला, खांद्यावर घोंगडं टाकलं, हातामध्ये काठी घेतली आणि भरधार मिशा केल्या. आणि ती काय केली? गुणीपाट कमरेला ठेवली. आणि कुठं निघाले भगवान? बिदरला आले महाराज. आणि सगळं बिदर शांत झोपलं होतं. ह्यांना जाग कसं करायचं? घुळ घुळा वाजती टाळ, घुळा घुळा वाजती टाळ,
गोळा गोळा वाजती टाळ
धना धना नादेर टाळ, धना धना नादेर टाळ.
जना जना नादर टाळ जना
उदय झाला पाहिजे वेळ, उदय झाला पाहिजे वेळ.
उदय झाला पहिली वेळ, उदय झाला पहिली वेळ.
उठावा त्या गोविंदा
उठावा ते वदा गोपाला,
उठावा त्या वदा गोपाळ गा.
उठावा ते वदा गोपाला.
कैसा वासुदेव बोलतोय बोला, कैसा वासुदेव बोलतोय बोला, कैसा वासुदेव बोलतोय बोला, कैसा वासुदेव बोलतोय बोला.
कैसा वासुदेव बोलतोय बोला, कैसा वासुदेव बोलतोय बोला, वासुदेव बोलतोय बोला, कैसा वासुदेव बोलतोय बोला, कैसा वासुदेव बोलतोय बोला, कैसा वासुदेव बोलतोय बोला.
ओ, सगळं तिथं जाणं केलं भगवंताने. आणि सभा भरली, सभेमध्ये आले महाराज आणि मुजरा केला भगवंताने. मुजरा केला कुणाला? कुणाला? आ वा वा, जोहार माय बाप जोहार,
आ जोहार माय बाप जोहार,
आ जोहार माय बाप जोहार.
आ जोहार माय बाप जोहार.
विठू पाटलाचा मेमान, तू पाटलाचा मेमान.
विठू पाटलाचा मी महान, विठू पाटलाचा मी महान, विठू पाटलाचा मी महान, विठू पाटलाचा मी महान.
हो हो. आणि सांगितलं, मुजरा केला भगवंताने. मुजरा कुणाला केला? हा बोला बोला, बरोबर आहे, बरोबर आहे, बोला. हा कुणाला केला? कारण का ज्ञानोबा दहाव्या अध्यायामध्ये विभूती योग सांगतात, ए नरा माझी राजा, विभूती विशेष माझा सकळ लोक प्रजा नेसे. कारण का राजा विभूती आहे, संत विभूती आहे. कारण का संताकडे जात असताना, ऋषीकडे जात असताना आणि राजाकडे जात असताना मोकळ्या हाताने जायचं ना. का जायचं नाही? का बर का जायचं नाही? हा? ऋषीकडे जात असताना, संताकडे जात असताना आणि राजाकडे जात असताना मोकळ्या हाताने जायचं नाही. तर कारण आहे, कारण का हे ज्ञान पचत नाही. फुकट जर ज्ञान घेतलं ना, जाताना लई लई नाव पैसे माझ्याकडे लक्षात ठेवा. हा, हा, मी साईडला थांबतो, येऊ द्या पैसे, तेव्हा ज्ञान पचणार नाही. लक्षात ठेवा. हे म्हणून वारकरी संप्रदायाने हे ज्ञान पचण्यासाठी त्याला दक्षिणा द्यायचा असतो. दक्षिणा दिल्याशिवाय हे ज्ञान पचत नाही. आणि भगवंताने सांगितले, राजा त्याला सोडून टाक, त्याच्यासाठी कांड कमरेची गुणी पाठ काढली महाराज आणि पलटी केली. खळा खळा ओतिल्या मावळा, खळा खळा ओतिल्या मावळा.
कळ काळा होती या मोरा
खळा खळा ओतिल्या मोहरा, खळा खळा ओतिल्या मोहरा,
खळ खळा मोरा
त्याची मोजोने पावती करा,
राजे मोजोने पावती
त्याची मोजोने पावती करा.
राजे मोजोने पावती
खळा खळा ओतिल्या मोहरा, खळा खळा ओतिल्या मोहरा, खळा खळा ओतिल्या मोहरा, खळा खळा ओतिल्या मोहरा.
खळ खळा मोरा खळ खळा मोरा
हो, आकाश ढीग पडला महाराज, ढीग. राजाने विचारलं कुठून चोरून आणलं काय? अरे चोराची जात नाही आमची चोराची. आणि त्या टायमाला महाराज सोड देऊ म्हणले आणि दामाजी पंताला सोडून दिलं महाराज. म्हणजे आता असं नाही म्हणजे लिहून द्या. लिहून घेतलं. दुसरं काम म्हणजे अजून एक काय, राजावर विश्वास ठेवायचा, बायकोवर विश्वास ठेवायचा नाही. वा वा हो, आता लक्षात ठेवा ना. हो, आता आपण वारकाय तो बोला जातो जातो नाही हा, केस कापायला आहे तिने मारलं तर काय केलं, काय केलं? हा? जर बायको जीव घालाली, बायकोनं जर तिला वीसच घातलं, काय घ्यायचं? विश्वास ठेवायचा. विश्वास अनुभव पाय तो बरं मी म्हणत नाही, विश्वास नाही, लक्षात ठेवा. हो, आणि त्या टायमाला म्हणजे मुद्रांक मारून द्या. मुद्रांक मारून घेतले महाराज. म्हणजे चला मालक. दामाजी पंत म्हणजे कुठला मालक? भगवान सपासप पावले टाकलं काय महाराज तिथं गुप्त झाले. कुठं? बिदर मध्ये. दामाजी पंताने अख्खं बिदर शोधलं, कोण नाही म्हणले. शेवटला कोण आलं म्हणले, उचनीच काही नेने भगवंता,
उच्च काही नेते भगवान,
उचनीच काही नेने भगवंता,
उच्च नीच काही नेने भगवान,
देशे भाव भक्ती देखोनिया.
ऐसे भाव भक्ती देखोनी, ऐसे भाव भक्ती देखोनी.
हो, कारण हे भगवंता माझ्यासाठी नीच काम केलं, तू नीच काम केलं, महार झालास माझ्यासाठी, महार झालास आणि मला सोडून आणलं. तिकडे काय झालं महाराज? बिदरचा बादशाह येणार झाला, चलो पंढरपूर. हो, सगळं सैनिक घेऊन आला महाराज. आणि पंढरपुरामध्ये आल्यानंतर दामाजी पंताच्या दरवाजा वाजवला.
बेल दाबली, बेल तुमच्या भाषेत सांगायचं ठरलं तर बेल दाबला, दरवाजा उघडला. म्हणले मी आता काहीच केलं नाही, काही केलं नाही, जे माझ्याकडे जो आला होता तो मला कानडा राजा पंढरी,
राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा राजा पंढरीचा कानडा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा
राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा.
राजा कानडा वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
राजा हो, वेदानाही नाही कळला. कारण का म्हणजे मला माहित नाही. भगवंतानी सांगितलं म्हणजे परत बेड्या ठोकील. त्या टायमाला भगवंताला अवतार घ्यावा लागला. कुठला? विष्णू भगवंत अवतार घेतला. मत्स्य, कच्छ, वराह, परशुराम, राम, कृष्ण अवतार घेतला आणि पांडुरंगाचा अवतार घेतला. ह्याच्यातला कुठलाच नाही. म्हणजे कुठला पाहिजे? माझ्याकडे तो मिश्यावाला पाहिजे, मिश्यावाला. भगवंताला तो अवतार घ्यावा लागला आणि दामाजी पंताला दर्शन द्यावं लागलं आणि कुणाला? राजाला पण दर्शन द्यावं लागलं. कशामुळं? त्या भगवंताचं नाम घेतल्यामुळं त्या दोघांना दर्शन प्राप्त झालं. म्हणून तुकोबाराय अभंगाच्या.